हर्ष उत्कंठा नशा ही फेब्रुवारी, हर्ष उत्कंठा नशा ही फेब्रुवारी, वंचना तगमग व्यथा ही फेब्रुवारी. हर्ष उत्कंठा नशा ही फेब्रुवारी, वंचना तगमग व्यथा ही फेब्रुवारी. घेरते ज्याला नकाराचेच वादळ, घेरते ज्याला नकाराचेच वादळ, वाटते त्याला तबाही फेब्रुवारी. घेरते ज्याला नकाराचेच वादळ, वाटते त्याला तबाही फेब्रुवारी. फेब्रुवारी एकदा देऊन जाना, फेब्रुवारी एकदा देऊन जाना, एक सुंदरशी मलाही फेब्रुवारी. हर्ष उत्कंठा नशा ही फेब्रुवारी, वंचना तगमग व्यथा ही फेब्रुवारी. मोगरा जास्वंद जाई फेब्रुवारी, मोगरा जास्वंद जाई फेब्रुवारी, गझल कविता अन रुबाई फेब्रुवारी. ओतलाना जीव ज्यांच्या आत कोणी, ओतलाना जीव ज्यांच्या आत कोणी, ओतते त्यांच्यात शाई फेब्रुवारी. साचलेली धूळ गेलेला डिसेंबर, साचलेली धूळ गेलेला डिसेंबर, आणि त्यानंतरची सफाई फेब्रुवारी. साचलेली धूळ गेलेला डिसेंबर आणि नंतरची सफाई फेब्रुवारी. हा कुणासाठी सुखाचा एक उत्सव, हा कुणासाठी सुखाचा एक उत्सव, तर कुणासाठी लढाई फेब्रुवारी. मोगरा जास्वंद जाई फेब्रुवारी, गझल कविता अन रुबाई फेब्रुवारी. एक कविता घेतो. प्रकरण दिसतं तेवढं कधीच सहज नसतं, प्रकरण दिसतं तेवढं कधीच सहज नसतं, ती असंच म्हणाली म्हणजे काही असंच नसतं. प्रकरण दिसतं तेवढं कधीच सहज नसतं, ती असंच म्हणाली म्हणजे काही असंच नसतं. सिक्रेट्स असतात मोठे मोठे पोटामध्ये, सिक्रेट्स असतात मोठे मोठे पोटामध्ये, अंधार लपतोच उजेडाच्या गोटामध्ये. काय वाढून ठेवले असते कुणास ठाऊक, नुसतीच गर्दी गर्दी दिसते ताटामध्ये. जे दिसतं ते दिसलं म्हणजे तसंच नसतं, ती असंच म्हणाली म्हणजे काही असंच नसतं. ओढ असते, प्रेम असतं हाके मागे, उगाच कुणी येत नसतं मागे मागे. सुटे सुटे होत नसतात सहजासहजी, गुंत्यात गुंतून गेलेले ते नाजूक धागे. असंच कुणालाही नातं सुचत नसतं, ती असंच म्हणाली म्हणजे काही असंच नसतं. नुसते प्रश्न नुसता गोंधळ नसते उत्तर, नुसते प्रश्न नुसता गोंधळ नसते उत्तर. वेळ कातर मार्ग खडतर वाटा सत्तर, मैल मैल चालून सुद्धा संपत नसतं. अंतरांतलं केवढं मोठं असतं अंतर, थोडं थोडं वाटलं तरीही थोडंच नसतं. ती असंच म्हणाली म्हणजे काही असंच नसतं.
असंच मागे असते एक वाट नागमोडी, असंच मागे असते एक वाट नागमोडी, त्यातही बरेच अडसर न सुटणारी कोडी, एक अनामिक हुरहुर, एक अनामिक गोडी, इगो थोडा, प्रेम थोडं आणि भीती थोडी. असंच म्हणजे तसं काही तसंच नसतं. ती असंच म्हणाली म्हणजे काही असंच नसतं. बरंच म्हणाली म्हणजे काही बरंच नसतं आणि खरंच म्हणाली म्हणजे काही खरंच नसतं. ती असंच म्हणाली म्हणजे काही असंच नसतं.